सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतीने पत्नीचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. भाग्यश्री प्रशांत राजहंस, वय वर्षे चौतीस, राहणार वसंत विहारजवळ स्वराज्य विहार ब्रिजजवळ सोलापूर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास पती यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांच्या दालनामध्ये अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास पती प्रशांत रवींद्र राजहंस, वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार वसंत विहार स्वराज्य विहार ब्रिजजवळ सोलापूर यांनी घरी पत्नी भाग्यश्री प्रशांत राजहंस यांच्यासोबत भांडण झाल्याने तिला तिच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून केल्याची माहिती स्वतः पतीने दिली आहे. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्याची पत्नी भाग्यश्री राजहंस हे जखमी व बेशुद्ध अवस्थेत तेथे मिळून आली. पोलिसांनी तात्काळ त्यास उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पती प्रशांत राजहंस हे व्यवसायाने वकील असून त्यांनीच आपल्या पत्नीचा खून केल्याने संपूर्ण सोलापूर शहरात खळबळ उडाली आहे. प्रशांत राजहंस यांनी आपल्या पत्नीचा खून का केला, यामागचे कारण काय आहे, या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी गर्दी केली होती.